येवला खरेदी विक्री संघाच्या चेअरमनपदी सुनील देशमुख, व्हाईस चेअरमन सविता देवरे यांची बिनविरोध निवड. येवला तालुका खरेदी विक्री संघाच्या चेअरमनपदी सुनील देशमुख तर व्हाईस चेअरमनपदी सविता देवरे यांची बिनविरोध निवड झाली आहे. यावेळी माणिकराव शिंदे, संभाजी पवार, संजय बनकर यांच्यासह खरेदी विक्री संघाचे संचालक मंडळ व समर्थक उपस्थित होते.
आज माझी येवला तालुका खरेदी विक्री सहकारी संघाच्या चेअरमनपदी रोटेशन पद्धतीनुसार सर्वांच्या सहमतीने बिनविरोध निवड झाली. मी प्रथम तर सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो, कारण मला काम करण्याची संधी दिल्याबद्दल. आणि इथून पुढच्या माझ्या चेअरमन पदाच्या काळामध्ये संघाच्या पुढील विकासाच्या दृष्टीने मी जेवढे प्रयत्न करता येईल त्याच्यामध्ये मी कटिबद्ध राहील आणि सर्वांसमावेशक सर्व संचालक लोकांना बरोबर घेऊन चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि सर्वांसह आम्ही विकासाच्या दृष्टीने संघ कसा ऊर्जावस्थेतील जास्तीत जास्त या दृष्टीने प्रयत्न करणार आहे. यानंतर शेतकऱ्यांना खताच्या संदर्भामध्ये जास्तीत जास्त सर्व कंपन्यांची खतं योग्य दरामध्ये मुबलक प्रमाणे मिळण्यासाठी खूप म्हणजे चांगल्या पद्धतीने प्रयत्न करून शेतकऱ्यांची जी अडचण होते खतासंदर्भात ती नक्की सोडवण्याचा प्रयत्न मी माझ्या कार्यकालामध्ये करण्याचा प्रयत्न करणार आहे.